नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत वरईचा भात आणि तोही झटपट कसा तयार होईल तो बघणार आहोत. त्यासाठी इथं मी वन फोर्थ कप वरईचा तांदूळ घेतलेला आहे, एक वाट छोटी वाटी दही घेतलेला आहे, वन फोर्थ कप शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक छोटा बटाटा कट करून घेतलेले आहेत आणि दोन मिरची घेतलेल्या आहेत. ते मिरचीचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कढई घेऊन त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि हे तूप चांगलं तळल्यानंतर मग त्यामध्ये ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. तुम्हाला भात तिखट हवा असेल तर मग मिरची थोडीशी जास्त घ्यायची आहे. मिरची परतून झाली की त्यामध्ये आपण बटाटा कट करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हा बटाटा आहे तो चांगला वाफलवून घ्यायचा, त्यामुळे बटाटा लवकर शिजला जातो. आणि त्यानंतर मी जो तांदूळ घेतला होता तो मी दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तोही त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हा तांदूळ आणि बटाटा दोन्ही आपण चांगलं वाफवून घेणार आहे. एक दोन तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे ते, त्यामुळे भात लवकर शिजला पण जातो. एक दहा मिनिटाच्या आत आपला हा भात तयार होतो. आणि यासाठी सेपरेट आमटी करा किंवा भाजी करा, चटणी करा, असं काही करायची गरज लागत नाही. एकच भात केला तर आपण तो खाऊ शकतो. आता इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट कमी जास्त तुम्ही घालू शकता, यामध्ये कच्चे शेंगदाणे किंवा भाजलेले शेंगदाणे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि नंतर त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटानंतर बघा त्याला उकळी आलेली आहे चांगली आणि अर्धा भात आपला शिजत आलेला आहे. आता आपण परत हा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत आपण त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. हा भात थोडासा पातळ करायचा आहे, त्यामुळे मी पाणी यामध्ये जास्त घालून घेतलेलं आहे. आता मी झाकण ठेवून घेतलेलं आहे परत आणि एक दोन तीन मिनिटानंतर परत बघूया. बघा आता आपला भात शिजत आलेला आहे. कमीत कमी सहा मिनिटं झालेली आहेत आता आपल्या भाताला. आणि आता आपण परत थोडा वेळ दोन मिनिटं झाकण ठेवून घेणार आहे आणि दोन मिनिटानंतर आपण परत उघडून बघूया हा भात कसा झालेला आहे तो. आता इथं बघू शकता आपण एक आठ मिनिटं झालेली आहेत आपल्या भाताला आणि अजूनही पाणी शिल्लक आहे. भात आपला ऑलमोस्ट शिजलेला आहे. आता आपण यामध्ये जे आपण दही घेतलं होतं तर मी दह्यामध्ये साखर टाकलेली नाही आहे, तसंच दही घातलेलं आहे. एक छोटी वाटी दही यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये वरतून थोडीशी साखर घालून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही दह्यामध्ये साखर मिक्स करून तसं दही घातलं तरी चालू शकतं किंवा वरतून एक दीड चम्मच साखर घालून घ्यायची आहे. बघा आता मी साखर घातलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घेते. ए एक ते दोनच मिनटं मी याला गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घेणार आहे, कारण की हा भात आहे तो आपल्याला पातळच ठेवायचा आहे, जास्त सुक्का करायचा नाही आहे. बघा आता ऑलमोस्ट आपला भात तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर तुम्ही बघू शकता अप्रतिम असा भात आपला तयार झालेला आहे. झटपट करायचा असेल तर अशा पद्धतीचा भात तुम्ही करू शकता आणि एकच खायचा असेल तरीही असा भात तुम्ही करून खाऊ शकता. चला तर मग गडबडीच्या टाईममध्ये अशा पद्धतीने भात करून बघा आणि रेसिपी कशी झाली ती नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.